सुप्रभात मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही अर्थासोबत खेळत असते, तर तिथे अक्षयसुद्धा येतो आणि तो पण बाळासोबत खेळायला लागतो. तर इकडे रात्री सगळे झोपतात, तर हे जेवलेले नसतात, तर तिथे सीमा येऊन त्यांना जेवून घालते. तर इकडे अभि दारू पिऊन घरी आलेला असतो, तर तो वरती जाणार तेवढ्यात अर्थाही रडायला लागते. तर इकडे अर्थाचा रडण्याचा आवाज बघून इकडे अभिला हा इरिटेट होतो आणि तो कानाला हात लावतो. तर तो त्याचा आवाज सहन नाही करत म्हणून तो वरती निघून जातो. तर दुसऱ्या दिवशी रमाकांत हा बागेत अर्थाला घेऊन फिरत असतो आणि तिला एक एक फूल दाखवत असतो. तर इकडे आनंद हा त्याची पेंटिंग काढत इकडे अर्थाचा स्केच बनवतो. तर इकडे जान्हवीसुद्धा अर्थाला काहीतरी खेळण्यासाठी काहीतरी मागवते. तर इकडे तिचं पार्सल येतं, तर ती सगळे पार्सल ही चेक करते. तर इकडे अक्षय आणि रमा हे अर्थाला घेऊन लस द्यायला जाणार असतात. तर सीमा त्यांना सांगते की हे घ्या आणि तिला आज थोडा त्रास होईल, म्हणजे लस देईल ना तेव्हा मग तिला थोडा ताप पण येऊ शकतो, म्हणून तिची काळजी घ्या थोडी. तर इकडे रमा सांगते की मी हिची काळजी घेईनच, पण आता तुमच्या बाळाची पण काळजी घ्यावं लागेल, कारण जेव्हा हिला लस दिली ना त्याच्या जास्त यांनाच रडू जास्त आलं होतं. ते ऐकून इकडे अक्षय सांगतो की अरे असं कसं, जेव्हा मी एवढा इमोशनल आहे, ती रडली तर मला पण रडू आलं. मग नंतर त्यानंतर सीमा सांगते की बरोबर आहे तुझं, बिंदास रडतो आणि असं कुठं लिहिलं आहे काही बाबांनी नाही तर पुरुषांनी रडायचं नाही, तू बिंदास रड आणि आता तर तू बाबा झालाय, मग बाबाला त्याच्या मुलीचे सगळे कारनामे माहीत असतात, जी रडली तर मग तो पण रडतोच ना. तर ते ऐकून इकडे अक्षय रमाला सांगतो की समजलं का आता तुला? तर इकडे रमा सांगते की हो, मी तसा रुमाल ठेवलाय तुमचे डोळे पुसायला. तर लगेच इकडे सगळे हसायला लागतात. तर लगेच तिथून रमा आणि अक्षय निघून जातात. तर इकडे त्यांचे सगळे बोलणे ही मयुरी आणि आयाजी ऐकत असते. तर इकडे मयुरी आईजीला सांगते की बघ ना आता ते किती लकी आहेत दोघं पण, जेव्हा आता मी गरीब मुलाशी लग्न केलं तेव्हा माझं तर सगळं बिस्कुटनंच गेलं, पण ह्या रमाने किती चांगलं घर शोधलं आणि तुझ्या मुलांनी देखील किती गरीब मुलीशी लग्न केलं आणि त्याचं बघ ना सगळं नीटच चालू आहे, सगळं अजून वाढतंय त्याच्या आयुष्य. तर आयाजी सांगते की तुला बोलायचं काय आहे नेमकं? तर मयुरी तिला सांगते की तू किती बॅरिस्टर आहेत गं, मला वाटलं होतं तू काहीतरी बोलणार त्याला, पण I am so sorry बरं का, मला माहिती नव्हतं, पण जाऊ दे, तो तुझा नातू आहे ना म्हणून तू सगळं त्याला गोड गोड बोलूनच घेणार ना. आणि तुला हे चालणार आहे का? आता त्या रमाने हिला सांभाळायचा निर्णय घेतलाय तर मग सगळे तिला वाट चालतील, सगळे वागणूक ही ती सगळी चाळीचीच लागणार ना. तर ती ऐकून इकडे आयाजीला खूप मोठा धक्का बसतो. तर ते बोलून तिथून मयुरी ही निघून जाते. तर इकडे ती गेल्यानंतर मनातल्या मनात इकडे आयाजी सांगतात की याचीच तर मला भीती आहे ना की ती रमा आता तिची जर वागणूक तिला दिली तर मग इकडे ती सगळी मुकादमचं नाव हे सगळं मातीत मिळवून टाकेल. तर इकडे रात्रीच्या वेळेस अर्था लस घेऊन आलेली असते आणि ती खूप रडत असते. तर ते त्या बघून इकडे अक्षय तिथे येतो. तर रमा सांगते की खूप रडतीये ही. तर अक्षय सांगतो की दुखत असेल ना तिला. तर रमा सांगते की हो, पण आता ती लस देणं पण गरजेचं होतं ना. तर अक्षय सांगतो की हो, पण तू दे माझ्याकडे. तर ती बाळाला अक्षयकडे देते आणि ती बोलते की आता मी निघून जाते. तर ती तिथून निघून जाते. तर इकडे अक्षय हा अर्थाला झोपी लावत असतो आणि बोलतो की झोप आता, खूप उशीर झालाय. तर इकडे अर्थाही थोडं रडायचं बंद करते. तर तिला अक्षय इकडे गाणं बोलून तिला झोपी लावतो. तर तेवढ्यात तिथे रमा येते, तर तो रमाकडे देणार, तर अर्था परत उठते. तर रमा सांगते की ती परत उठली. तर आता ते ऐकून अक्षय सांगतो की मग आता कुठून रोज रोज नवीन नवीन गाणे बनवून आणू मी तरी. तर रमा सांगते की बनवा की असंच जरा, आत्ता बनले होते ते तसंच चांगले बोलले होते. तर अक्षय सांगतो की ते असं सहज बोललो होतो मी. तर रमा सांगते की बरं द्या, मला सुचतंय का बघते. तर इकडे रमासुद्धा अर्थाला घेतल्यानंतर ती देखील एक गाणं बनवून अर्थाला झोपवत असते. तर ते गाणं ऐकून इकडे अक्षय हसत असतो. तर इकडे अर्थाही रडण्याची थांबत नसते. तर रमाही बोलते की मी आईकडे देऊन येते. तर ती आईकडे इकडे सीमाकडे येते आणि ती देते, बोलते की बघा ना अर्थाही रडत थांबायचंच नाही आहे. तर सीमाही तिला घेते. तर तेवढ्यात तिथे अक्षय येतो. तर तिचा रडण्याचा आवाज बघून तो बोलतो की माझ्याकडे दे, मी बघतो. तर इकडे ते बघत असताना रमाकांत तिथे येतो आणि तो बोलतो की द्या आता आमच्याकडे पण. तर तो रमाकांत देतो. तर तो देखील तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे तो लगेच आयाजीकडे देतो. तर आयाजी अर्थाला घेते, ती देखील तिला शांत करत असते. तर तेवढा तिचा आवाज ऐकून जान्हवी खाली येते आणि जान्हवी बोलते की चला माझ्याकडे द्या. मग जान्हवी तिला घेतल्यानंतर ती बोलते की आपण रील्स स्टार बनवूयात आणि रील्सही टाकूयात आत्तापासून आणि तुला माझ्यासोबत शॉपिंगला पण यायचं आहे. तर ते ऐकून इकडे अर्था शांत होती. ते बघून इकडे सगळ्यालाच हसू येतं. तर इकडे ते बघून ती झोपते. तर रमा सांगते की आजची बाजी तर जान्हवीताईंनीच मांडली. तर इकडे जान्हवी सांगते की हो मग तसे पण तुम्ही तिला आता ओल्ड फॅशनचे ते अंगाई गीत वगैरे ते काही बोलत असतात, पण ती आत्ताची मुलगी आहे ना, मग आत्ताची जनरेशन तशी वागते, तसंच तिला सगळं सांगावं लागणार ना. तर तेवढ्यात तिथे अभि येतो. तर अभिची हालत बघून इकडे अक्षय त्याला सांभाळतो, पण अभि हा त्याला हिसकावून तो वरती निघून जातो. तर इकडे अर्थाला झोपेत बघून अक्षय बोलतो की झोपल्यानंतर ही किती भारी दिसते ना. तर इकडे ते ऐकून रमा सांगते की हो आणि बघा ना ती किती नशीबवान आहे की आपण तिचे सगळं किती प्रेम करतो. ते ऐकून इकडे अक्षय सांगतो को पण अभि सोडून. तर ते ऐकून इकडे सगळ्यांना धक्का बसतो. तर रमा सांगते की हो पण आहे ना, पण आता त्यांना आपणच थोडा वेळ द्यायला हवा दुःखातून सावरायला त्यांना, आणि ते नंतरही ना आपल्या अर्थाला बघा किती प्रेम लावतील ते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी एकटीच रमा ही आरशाच्या पुढं गुंगलेली असते. तर ते बघून अक्षय तिला बोलतो की काय गं कुठे गुंगली आहे तू. तर रमा सांगते की माझा असा विचार होता की आई आणि मावशीला पण खूप अर्थ आवडते आणि बाळ पण खूप आवडतं, मग माझं असं म्हणणं होतं की त्यांना इथे बोलून थोडा वेळ अर्थासोबत घालवावा. तर इकडे ते ऐकून अक्षय सांगतो की मग प्रॉब्लेम काय आहे, बोलव ना तू. तर रमा सांगते की आता तुम्ही बघितलं नाही का ज्या टायमिंगला यांनी सगळ्या अर्थासाठी काय काय नव्हतं आणलं, पण त्यांनी आणून तरी काय उपयोग झाला ना, आई आजी कसे बोलल्यात त्यांच्यासोबत, आणि जर परत ह्या आला ना उगाच तमाशा होईल. तर इकडे ते ऐकून अक्षय सांगतो काय होणार नाही, मला माहिती मी सगळं हँडल करून घेतो ना, तू फक्त बोलव. तर रमा सांगते की नको नको, उगाच अजून प्रॉब्लेम झाला ना तर अजून प्रॉब्लेम्स फेस करावं लागतील आपल्याला. तर इकडे रमा त्याला सांगते की पण आपण तिला तिकडे घेऊन जायचं का? ती ऐकून इकडे अक्षय सांगतो की ऑफकोर्स चल मग आत्ताच निघूयात. तर ते ऐकून इकडे ते आवराआवर करत असतात. तर बाहेरून आयाजी आणि मयुरी त्यांचे बोलणे ऐकत असतात. तर ते ऐकून इकडे मयुरी सांगतात की वा, आता तर रमा त्या घाण चाळीतही घेऊन जाणार, म्हणजे आता आपली अर्था त्या टिपिकल लोकांसारखा आता विचार करायला लागणार. तर ते ऐकून इकडे आयाजीला धक्का बसतो. पण तुला ते चालन नाही आजी? तर इकडे मयुरी आयाजीला सांगन की चालणार काय अरे तुला, ऑफकोर्सच चालन, कारण तू काळजी घेणारा तुझा नातू अक्षय आहे ना, आणि तू त्याच्या चुका कधी काढतही नाही आणि त्याला बोलतही नाही ना. ते बोलून ती तिथून निघून जाते. तर इकडे आयाजी मनातल्या मनात बोलते की आता काही नाही, पण आत्ता तरी तिने अक्षयवर जादू केलेली असते ना तरी मी माझ्या पणजीवर होऊन नाही देणार ती, आणि मी तिला कधीही असं जाऊ देणार नाही कुठे मला सोडून. तर इकडे रमा कावेरीला कॉल करते आणि ती सांगते की आई आम्ही अर्थाला घेऊन येणार आहे. तर ते ऐकून इकडे कावेरीला आनंद होतो आणि तो बोलतो की लवकर या मग आम्ही वाट बघतोय. तर इकडे ते ऐकून ती मावशी ही मंगल खूप आनंदात असते आणि ती बोलते की माझ्याकडे दे. तर इकडे रमा तिला सांगते की कोणाला काही सांगू नको, जर गर्दी झाली ना तर उगाच अर्थही घाबरायला बसली, म्हणून आम्ही फक्त येणार, तुम्ही खेळा थोडं वेळ आणि आम्ही निघून जातो मग. तर इकडे कावेरी हो बोलते. तर तेवढ्यात मंगल ही तिचा मोबाईल हिसकून घेते. तर इकडे मंगल सांगते की तू लवकर ये, आम्ही तिला चांदीच्या बाळ्या करून ठेवल्यात आणि हिने तर पाळणा केलाय, म्हणून तू लवकर ये, आम्ही खूप वाट बघतोय. तर इकडे रमा हो बोलून कॉल ठेवते. तर इकडे रमा आणि अक्षय निघणार. तर इकडे अक्षय दरवाजाला ते दोरा बांधलेला बघतो आणि तो बोलतो की आता हे काय नवीन प्रकार आहे. तर ते ऐकून इकडे आई आजी सांगते की प्रकार म्हणजे मी आत्ताच गुरुजींना कॉल केला होता आणि ते बोलले होते की आज मंगळवार आहे, तर मग सायंकाळचे 6 वाजूस तर बाहेर कोणी निघायचं नाही, जर निघालेत ना तर त्यांच्या जीवाला धोका आहे. तर ते ऐकून इकडे रमा ही घाबरते आणि ती बोलते की नको मग आपण आज नको जायला, मी तसं आईला कळवते. तर इकडे अरे अक्षय सांगतो काय नाही आज तू काय करू नको कॉल, माझा ऐक. पण आई आजी तू हे नक्की गुरुजींनीच ना सांगितलं तुला की तुझ्या मनाच्या आड आहे. तर ती ऐकून इकडे आई आजीला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो तुम्हाला आजचा भाग कसा आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.